Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुंबरे, महाराष्ट्र कॉर्नर या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, सरकारची खूप मोठी अपडेट आपण समोर बघणार आहोत, ती म्हणजे 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाई जमा. म्हणजे 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाई जमा, पात्र शेतकऱ्यांची यादी जाहीर झालेली आहे. तर या माहितीबद्दल संपूर्ण आढावा आपण समोर बघणार आहोत. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र म्हणजे क्रॉप इन्शुरन्स महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. जानेवारी 2024 ते मे 2024 या कालावधीत झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या नुकसानीची भरपाई देण्यासाठी राज्य शासनाने 596 कोटी रुपयांचा विशेष निधी मंजूर केली आहे. या निर्णयामुळे राज्यातील 16 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. नुकसान भरपाईसाठी शासनाने स्पष्ट निकष निश्चित केले आहेत. प्रत्येक शेतकऱ्याला कमाल 3 हेक्टर जमीन क्षेत्राच्या मर्यादेत मदत मिळणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांकडे आधार कार्डशी संलग्न बँक खाते असणे आवश्यक आहे, म्हणजे लिंक असणं आवश्यक आहे. तुमचं बँक खात्याशी आधार कार्ड लिंक असणे आवश्यक आहे. पारदर्शकता राखण्यासाठी थेट लाभ हस्तांतरण म्हणजे DBT पद्धतीचा अवलंब करण्यात आलेला आहे. म्हणजे थेट तुमच्या बँकेमध्ये DBT मार्फत म्हणजे डायरेक्ट बँक ट्रान्सफर, म्हणजे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट सरकारद्वारे येतील, ज्यामुळे मध्यस्थाशिवाय शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट मदत जमा होईल. या योजनेअंतर्गत अहमदनगर, नाशिक, धुळे, जळगाव, सोलापूर, पुणे, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, गोंदिया, नागपूर, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली या 16 जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. या जिल्ह्यांची निवड करताना अवकाळी पावसामुळे झालेले नुकसानीचे प्रमाण, प्रभावित शेतकऱ्यांची संख्या आणि पिकांचे नुकसान यांचा सखोल विचार करण्यात आला आहे. योजनेची अंमलबजावणी अधिक पारदर्शक आणि सुलभ करण्यासाठी डिजिटल माध्यमांचा वापर करण्यात आला आहे. लाडकी बहीण लाभार्थी यादी या नावाने सर्व लाभार्थी शेतकऱ्यांची यादी ऑनलाईन उपलब्ध करून देण्यात आली आहे.
शेतकरी आपल्या मोबाईलवर किंवा संगणकावर ही यादी सहज डाउनलोड करू शकतात. तसेच या योजनेसंदर्भातील सविस्तर माहिती असलेला शासन निर्णय म्हणजे GR देखील ऑनलाईन स्वरूपात उपलब्ध आहे. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले होते. अनेक शेतकऱ्यांचे संपूर्ण पीक वाया गेले होते, तर काहींच्या पिकांचे नाशिक नुकसान झाले होते. या नुकसानीमुळे शेतकऱ्यांसमोर मोठे आर्थिक संकट उभे राहिले होते. मुळे पुढील हंगामासाठी बियाणे, खते आणि इतर शेती साहित्य खरेदी करणे त्यांना कठीण जात होते. अशा परिस्थितीत शासनाची ही मदत शेतकऱ्यांना नव्या उमेदीने पुढे जाण्यास मदत करणार आहे. हवामान बदलामुळे अवकाळी पाऊस, गारपीट, वादळी वारे अशा नैसर्गिक आपत्ती वारंवार येत आहेत. या परिस्थितीला तोंड देण्यासाठी तात्पुरत्या उपाययोजनेबरोबरच दीर्घकालीन उपाययोजना करणे गरजेचे आहे. म्हणजे यासाठी हवामान अंदाज प्रणालीचे बळकटीकरण, पीक विमा योजनाचा विस्तार, जलसंधारण उपाययोजना, आधुनिक शेती पद्धतीचा अवलंब आणि शेतकरी प्रशिक्षण यासारख्या महत्त्वपूर्ण पावलांची आवश्यकता आहे. शेतकऱ्यांनी या मदतीचा योग्य वापर करण्यासाठी काही महत्त्वाच्या बाबींची काळजी घेणे आवश्यक आहे. सर्वप्रथम लाभार्थी यादीत आपले नाव आहे का याची खातरजमा करावी. बँक खात्याची माहिती अचूक आणि अद्ययावत असल्याची खात्री करावी. मिळालेल्या नुकसान भरपाईचा वापर शेतीसाठी आवश्यक साहित्य खरेदीसाठी करावा. पुढील हंगामासाठी नियोजनबद्ध पद्धतीने तयार करावी आणि भविष्यातील नुकसान टाळण्यासाठी पीक विमा उतरवावा. महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांना दिलेली ही मदत निश्चितच स्वागतार्ह आहे. मात्र ही केवळ तात्पुरती उपाययोजना आहे. हवामान बदलाच्या आव्हानांना समोर जाण्यासाठी शेतकऱ्यांना अधिक सक्षम करणे गरजेचे आहे. यासाठी शासन, शेतकरी आणि शेती क्षेत्रातील तज्ज्ञांनी एकत्र येऊन दीर्घकालीन उपाययोजना आखणे आवश्यक आहे. केवळ आर्थिक मदत नव्हे, तर शेतकऱ्यांचे सर्वांगीण सक्षमीकरण हे या क्षेत्राच्या विकासासाठी महत्त्वाचे आहे. तर बघा मित्रांनो, सरकारची ही खूप मोठी अपडेट होती, ती म्हणजे 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खात्यात नुकसान भरपाईचे पैसे देण्यात येणार आहे. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच उर्वरित महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.